काय सालो मालो, काय मंडळी, कसं काय झालं आमचं प्रवचन?
अहो, तुमचं प्रवचन म्हणजे काय, ते उत्तमच होणार. पण मुंबाजी बुवा, हल्ली तुकारामाच्या कीर्तनाला गावकऱ्यांची गर्दी वाढली आहे बरं का.
हा?
हम्म. अहो, गावकरी त्याच्या अभंगावर ठेका धरू लागलेले आहेत. बघा बुवा.
सालो मालो, तेवढ्या करताच मी तुम्हाला इथं बोलवलंय. आता बघा तुम्ही, त्या तुक्याचा काट्यानेच काटा काढतो.
मी समजलो नाही.
हे घ्या, आता तो तुक्या इथं प्रदक्षिणा घालायला येईल. त्याच्या वाटेवर हे सगळे काटे ठेवून द्या आणि मग बघा कशी मजा होते ते.
घ्या रे, घ्या.
ठेवा ठेवा ठेवा, लवकर ठेवा, लवकर. हा सालो मालो, आता तो तुक्या इकडनच येईल, आपण इकडे थांबूया. या.
Pandurang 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 Pandurang.
काय नाही हो, सगळा थोतांड आहे, थोतांड. चेटूक आहे, चेटूक.